लातूर शहरातल्या रिंग रोड परिसरात असलेल्या गुरुबारवर बिलाच्या कारणावरून 5 ते 6 तरुणांनी हॉटेल मॅनेजरच्या डोक्यात तलवार घालून गंभीर जखमी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या हल्ल्यात गंभीर जखमी असलेल्या हॉटेल मॅनेजरवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. लातूर शहरातल्या रिंग रोड परिसरात असलेल्या गुरु बारवर बिलाच्या कारणावरून 5 ते 6 तरुणांनी हॉटेल मॅनेजरच्या डोक्यात तलवार घालून गंभीर जखमी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या हल्ल्यात गंभीर जखमी असलेल्या हॉटेल मॅनेजर यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. या प्रसंगी विवेकानंद चौक पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली आहे, तर अन्य आरोपी फरार आहेत.
11/5/2017 रोजी सायंकाळी 10:30 वाजता लातूरच्या रिंग रोडच्या गुरु लॉज या हॉटेलमध्ये बिल देण्याच्या कारणावरून हॉटेलचे मॅनेजर आणि एका गटामध्ये वादावादी झाली. या वादावादीचा पर्यवसान या गटाने विलास जोशी यांच्या डोक्यात गजाने मारहाण करून त्याचबरोबर तलवारी आणि सुरी यांचा वापर करून हॉटेलचं नुकसान केलेलं आहे. त्यांच्यावर कलम 307 भादवी तसेच 143, 147, 148, 149 भादवी याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. 2 आरोपींना अटक झाली असून उर्वरित आरोपींची दोघा जणांची नावं निष्पन्न झाली आहेत, तर आणखी दोघा जणांची नावं निष्पन्न झालेली नाही आहेत. आम्हाला घटनास्थळाचे CCTV footage मिळालेलं आहे आणि लवकरच इतर सुद्धा आरोपींची ओळख पटवून ते अटक होतील.
हे कशासाठी झालंय, काय नेमकं कारण काय याच्यामध्ये?
बिल देण्याच्या कारणावरून ही भांडणं झाली होती. साधारणतः 60 रुपयासाठी ही भांडणं झालेली आहे.
बारमध्ये घडलेला हा थरार CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झाला. मी पैसे देणार नाही, मी या संघटनेचा अध्यक्ष आहे असं म्हणत सायंकाळी 4 वाजता वाद केला आणि परत रात्री 10च्या सुमारास 5 ते 6 जणांनी तलवार तसेच रॉडनं हॉटेलचे मॅनेजर विलास जोशी यांच्या डोक्यात जबर मारहाण करून आरोपी फरार झाले. पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. 4 आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
गुरु हॉटेल आहे रिंग रोडला, बांधकाम म्हणून लातूर. 4च्या दरम्यान 3 मुलं आले.
बसले ते 6 वाजेपर्यंत. बिल दिल्यानंतर मी बिल देत नाही, मी संघटनेचा अध्यक्ष आहे, मला बिल मागतोय का, हे ते गोंधळ केले. माझ्या वेटरला मारले त्यांनी. मारल्यानंतर माझ्या वेटरनी एकाला पकडलं, त्याला थोडं टॉर्चर केल्यानंतर बिल दिलं त्यांनी आणि ते निघून गेले. ते रात्री 10:30ला एक जण आला, आधी पाहणी करून गेला हॉटेलमध्ये, किती माणसं आहेत काय नाही. काउंटरला थांबून बघितला 2-3 मिनिट, कुणी येतं आहे का कुणी नाही, मालक आहे का नाही, हे बघितल्यानंतर बाहेर गेला. बाहेर जाऊन <clears throat> 5 जणं बाहेर थांबले होते, 5 जणं मध्ये आले आणि डायरेक्ट माझ्या मॅनेजरवर रॉडनं डोक्यामध्ये मारला. डोक्यामध्ये एक वार डोक्यात केल्यानंतर मॅनेजर खाली पडला. खाली पडल्यानंतर तीन वेळेस डोक्यामध्ये रॉड घातलेला आहे. वार तलवार एकाकडे होती, एकाकडे बर्चा होता आणि एका दोघांच्या हातामध्ये दगडं होते. दगडही दाराला घातलेले आहेत, काउंटरला घातलेत, माझ्या दारूच्या शोकेसला घातलेले आहेत. आणि माझा विलास जोशी हे मॅनेजर आहे 15 वर्षापासून, ते आज खूप सिरियस आहे. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्याला मेंदूमध्ये इंटरनल ब्लडिंग झालेली आहे, हे डॉक्टरनी पण म्हणलेलं आहे. त्याचं ऑपरेशन करायची गरज पडेल का नाही हे 24 तासाच्या नंतर सांगतो म्हणले. आणखीन पण त्यानं कॉन्शियसमध्ये नाही आहे, बोलत नाही आहे. माझं नाव दिनेश गुरुनाथ भंडारे, गुरु हॉटेल.
जखमी विलास जोशी यांच्या पत्नी सुधा विलास जोशी यांनी आरोपींवर योग्य कारवाई करून न्याय मिळवून देण्याची विनंती केली आहे.
हे मला काल सकाळी 10-11च्या दरम्यान माहिती झाले, कारण त्यांचा फोन आला होता. तर त्यांनी सांगितलं की थोडीशी लागले, पण इथं आल्यानंतर बघते तर त्यांनी इथं आल्यानंतर पाहते तर ते सिरियस होते आणि ते घरून तिथून आणून त्यांनी ॲडमिट केले. त्यानंतर मला फोन केला आणि मी येऊन बघते तर सिरियस होते. त्यांनी.
प्रतिनिधी मझहर शेख, NTV news, Latur.